ट्रॅक्टरचे पुढील चाक उचलल्याने ट्रॅक्टर व ट्रॉलीमध्ये अडकून चालकाचा जागीच मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ या गावी दगड वाहतूक करणारा चालक जागीच झाला ठार. मिळाल्या माहितीनुसार रेंदाळ तालुका हातकणंगले येथील ओंकार वडर राहणार शाहूनगर रेंदाळ, वय वर्ष 20 हा ट्रॅक्टर चालक म्हणून काम करत होता. नेहमीप्रमाणे बुधवारी सकाळी तो रेंदाळ कारगदा महामार्गवरील असलेल्या दगडखाणींमध्ये वाहतुकीसाठी ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन गेला असता तेथे ट्रॉलीमध्ये दगड भरून येत असताना समोरील चढावर अचानक ट्रॉलीच्या व ट्रॅक्टरच्या मध्ये असलेला लोखंडी कणा तुटल्याने ट्रॅक्टरचे दोन्ही चाक उचलली जाऊन ट्रॅक्टर मागे सरकत ट्रॉलीवर आढळला. त्यामुळे ट्रॅक्टर चालवण्यासाठी ओंकार वडर हा सीट व स्टेअरिंगच्या मध्ये दाबला गेला. त्यामुळे त्याच्या छातीला स्टेअरिंगचा जोराचा दाब लागून त्याच्या छातीला गंभीर इजा झाल्याने त्या जागीच मृत्यू झाला. ओंकार त्याच्या मागे आई, एक छोटी बहीण असून ओंकार याच्या वडिलाचे 3 वर्षांपूर्वी निधन झाले आहे. ओंकार हा घरात एकटाच कमवत असल्याने त्याच्या झालेल्या अकाली मृत्यूने त्याचे घर उघडावर पडले आहे. तसेच परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुभाई हुपरी.